राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून पिंगळी येथे महाआरोग्य शिबिर संपन्न. परभणी तालुक्यातील पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ विद्यालयात परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून आज महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबादास गरुड, शिबिराचे आयोजक अंगद गरुड व मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात बी पी, शुगर, डोळ्याचे विकार, कान, नाक, घसा तसेच लहान मुलांचे विविध विकारांची मोफत तपासणी करून औषध गोळ्या देण्यात आल्या. आज संपन्न झालेल्या शिबिरात पिंगळी गावासह आजूबाजूच्या खेड्यातील ज्येष्ठ नागरिकांनी आपली तपासणी करून घेऊन या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी आ डॉक्टर राहुल पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की आपली विधानसभा ही आरोग्यमुक्त विधानसभा करण्याचा आमचा संकल्प आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वत्र असे महाआरोग्य शिबिर आयोजित करत आहोत.
पिंगळी या सर्कलमध्ये आज आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ज्या काही लोकांना अडीअडचणी असतील आरोग्याच्या संदर्भातल्या, त्या अडीअडचणी दूर करण्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक सर्कलला, प्रत्येक गावामध्ये आम्ही अशा आरोग्य शिबिर घेतोय. आज पिंगळीचं हे महाआरोग्य शिबिर होतं. यामध्ये बरेच रुग्ण आजूबाजूच्या परिसरातले सुद्धा आलेले आहेत. त्यामध्ये काही डोळ्याचे ऑपरेशनसुद्धा आम्ही मोफत करतो. कॅटरॅक्टमुक्त विधानसभा ही जी घोषणा आहे आपली, त्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास साडे दहा हजार लोकांचे ऑपरेशन आजपर्यंत झालेले आहेत. साठ वर्षाच्या वरच्या लोकांना आम्ही एक चष्मासुद्धा या निमित्तानं देतो आहे. हे आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आपला मतदारसंघ हा सुदृढ राहिला पाहिजे, आरोग्ययुक्त हा मतदारसंघ राहिला पाहिजे. म्हणून हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, डायलिसिस असेल किंवा नव्यानं आता कॅन्सर युनिटसुद्धा आपण सुरू करतो आहे. पेट स्कॅनसारखी मशीनसुद्धा आज परभणीमध्ये येते आहे. आता तुम्हाला माहीत असेल की ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर एवढा वाढलेला आहे की जर शंभर महिलेमागं पाच महिलांना हा कॅन्सर डिटेक्ट होतो आहे. म्हणून याच्यासाठी सुद्धा मॅनो मॅमोग्राफीची मशीन आम्ही आता आमच्या मेडिकल कॉलेजला आपल्या उपलब्ध करून देतो आहे, जेणेकरून अर्ली स्टेजमध्ये अर्ली स्टेजमध्ये लवकर जर त्याचं निदान झालं तर त्याच्यावर इलाज होऊ शकतो आणि आपल्या माता भगिनी यांचे जीव वाचू शकतो. सर्वायकल कॅन्सर असेल त्याचासुद्धा आम्ही आता विधानसभे मा मागणी केलेली आहे की बाबा ती पंधरा ते पस्तीस वर्षाच्या महिलेला ती जर वॅक्सिन फ्री केली तर सर्विक्स कॅन्सरसुद्धा बरा होऊ शकतो. अशा आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या आरोग्याच्या समस्याला कुठंतरी एक चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, यासाठी या आरोग्य शिबिराची आम्ही प्रत्येक गावामध्ये आयोजन करतोय. जेणेकरून तुम्ही पाहिलं असेल की शेती करणारे लोक असतात, शेतकरी असतात, त्यांच्या लवकर लक्षात येत नाही, कुठं गाठ आलेली असेल, कुठं डोळ्यावर दिसत नसेल, तर तसंच लोक आपलं जीवन व्यतीत करतात. म्हणून त्या लोकांना आणि मॅक्झिमम करून ज्येष्ठ नागरिकांना याची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय. शहरामध्ये सुद्धा अशा आरोग्य शिबिर आपण आयोजित करतोय. शहरामधून चार मोफत गाड्या आपण सुरू केल्या बस सेवा. आता आमचा मानस असा आहे की जर प्रतिसाद बघून पिंगळी इथून सुद्धा एक मोफत गाडी आम्ही मिरखेलतून सुरू करतोय. रुग्ण सेवेसाठी रुग्ण वा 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 वाहन एक उपलब्ध करून देतोय. पण फ्री बस सेवा सुरू झाल्यानंतर सकाळी लोक येतील त्या बसनं विलाज करतील आणि परत वापस आपल्या घरी पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही हाती घेतलेली आहे. म्हणून आरोग्ययुक्त ही विधानसभा आपल्याला निर्माण करायची.
पंचवीस हजार लोकांनी सौर ऊर्जासाठी पंपासाठी अर्ज केला होता, त्यातल्या फक्त साडेसात हजार लोकांना आज सौर पंप मिळालेला आहे. त्याची म्हणजे भानगड अशी आहे की तुम्ही सौर ऊर्जाला अर्ज केल्यानंतर तुम्ही कोटेशनही भरू शकत नाही, म्हणजे तुम्हाला रेग्युलर जी वीज येते ती सुद्धा मिळत नाही. मग तुम्ही इकडे सौर ऊर्जेचे लोकांनी पंचवीस हजार असेल त्या एच पी प्रमाणे पन्नास हजार असे लोकांनी पैसे भरलेले आहेत सहा महिन्यापासून. मग शासनाने एकतर ती मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ही योजना त्वरित लागू करावी आणि चार आठ दिवसामध्ये त्याला सोलार पंप द्यावा, नसता मग कोटेशन भरून त्याला वीज तरी द्यावी ना. शेवटी त्यांनी त्या पिकाला पाणी कसं द्यायचं हा माझा प्रश्न होता. म्हणून मंत्री महोदय मॅडमनी विधानसभेमध्ये त्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं की पंचवीस हजार लोकांनी जे आज अर्ज केलेला आहे सहा महिन्यापासून, येणाऱ्या ऑगस्टपर्यंत आम्ही या सर्वांना वीज पंप देऊ. आमची मागणी होती की तुम्ही वीज पंप देऊ शकले नाही सोलारवरचे, तर मग विद्युत कनेक्शन तरी त्यांना द्या, त्यांना कोटेशन तरी भरून द्या, म्हणून अशा प्रकारची आमची मागणी होती. आता बघू शासन काय करतं त्या बाबतीमध्ये. ते आमचे महाराज एन गे महाराज यांचं जे दुर्दैवी अंत किंवा दुर्दैवी मृत्यू झाला त्याबद्दल मी स्थगन मांड मांडला होता. स्थगनवर निवेदन केलं, निवेदनावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचं निवेदन केलेलं आहे की आम्ही संपूर्ण तपास करू आणि दोषींवर कारवाई करू. आमचं या निमित्तानं मागणी आहे की सदरील शाळा ही शाळा म्हणजे एस एन टी, मला आता एवढं डिटेल सांगता येणार नाही, पण धनगर समाजांच्या लोकां किंवा एन टीच्या लोकांसाठी तिथं काय अनुदानसुद्धा येत होतं. अनुदान असताना सुद्धा त्यांनी पैशाची मागणी केली आणि पैशाच्या मागणीपोटी त्यांनी मारहाण केली आणि एवढी मारहाण केली की त्याच्यामध्ये दुर्दैवी अंत महाराजांचा झाला. त्याबद्दल सखोल चौकशी होते आहे. तीनशे दोनचा गुन्हा त्या दोघांवरही नोंदवण्यात आलेला आहे. फक्त मला पोलिसांना परत विनंती करायची की जे फरार झाले त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. डी वाय एस पी मार्फत मला वाटतं का दहा बारा पथकं एस पीनं सुद्धा नियुक्त केलेले आहेत, पण आजपर्यंत आरोपी सापडलेले नाहीत. म्हणजे जशा प्रकारचा काल परवा राडा झाला मग अत्यंत दुर्दैवी आहे. जे सर्वोच्च सभागृह म्हणलं जातं त्याची गरिमा आपण सर्वांनी राखली पाहिजे. सार्वभौम सभागृह आहे ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सभागृह आणि त्या सभागृहाच्या लॉबीमध्ये अशा प्रकारची गोष्ट होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे. ही घटनेचा जेवढा निषेध करता येईल तेवढा कमी आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे. शेवटी आमदार म्हणजे फक्त आमदार नसतो, तो पाच लाख चार लाख लोकांचा लोकप्रतिनिधी असतो आणि त्यांचीसुद्धा जबाबदार जबाबदारी बनते की आपले कार्यकर्ते कसे आणले पाहिजे, कोण असले पाहिजे. बिनकामी लोक तिथं आल्यामुळं अशा प्रकारचा राडा झाल्याचं माझं स्पष्ट मत आहे.
सत्तेमधले आमदार माज आल्यासारखं असं वाटतं का?
त्यांना माज म्हणता येणार नाही, पण जशा प्रकारचं त्यांची वागणूक आहे अतिशय चुकीची आहे. एकमेकाला घालून पाडून बोलणे, हात वर करणे किंवा बोलत असताना असभ्य वर्तन करणे किंवा अश अपशब्दाचा वापर करणे याला काय बहादुरी म्हणत नाही.
म्हणून आपण सुसंस्कृत महाराष्ट्रात राहणारे लोक आहेत, सुसंस्कृतपणा आपल्यात असलं पाहिजे. शेवटी बारा पंधरा कोटी लोक आपल्याला बघत असतात, अशा वेळेस आपलं वागणूक कशी असली पाहिजे हे सुद्धा सगळ्या लोकांना आपल्या स्वतःहून त्या गोष्टीमध्ये सुधारणा प्रत्येक माणसाने केली पाहिजे. शेवटी समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आपण काम करतोय हे सुद्धा विसरता कामा नये. प्रकारचा काल परवा राडा झाला, मग अत्यंत दुर्दैवी आहे. जे सर्वोच्च सभागृह म्हणलं जातं त्याची गरिमा आपण सर्वांनी राखली पाहिजे. सार्वभौम सभागृह आहे ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सभागृह आणि त्या सभागृहाच्या लॉबीमध्ये अशा प्रकारची गोष्ट होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे. ही घटनेचा जेवढा निषेध करता येईल तेवढा कमी आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे. शेवटी आमदार म्हणजे फक्त आमदार नसतो, तर पाच लाख चार लाख लोकांचा लोकप्रतिनिधी असतो आणि त्यांचीसुद्धा जबाबदार जबाबदारी बनते की आपले कार्यकर्ते कसे आणले पाहिजे, कोण असले पाहिजे. बिनकामी लोक तिथं आल्यामुळं अशा प्रकारचा राडा झाल्याचं माझं स्पष्ट मत आहे.
सत्तेमधले आमदार माज आल्यासारखं असं वाटतं का?
आता माज म्हणता येणार नाही, पण जशा प्रकारचं त्यांची वागणूक आहे अतिशय चुकीची आहे. एकमेकाला घालून पाडून बोलणे, हात वर करणे किंवा बोलत असताना असभ्य वर्तन करणे किंवा अश अपशब्दाचा वापर करणे याला काय बहादुरी म्हणत नाही. म्हणून आपण सुसंस्कृत महाराष्ट्रात राहणारे लोक आहेत, सुसंस्कृतपणा आपल्यात असलं पाहिजे. शेवटी बारा पंधरा कोटी लोक आपल्याला बघत असतात, अशा वेळेस आपलं वागणूक कशी असली पाहिजे हे सुद्धा सगळ्या लोकांना आपल्या स्वतःहून त्या गोष्टीमध्ये सुधारणा प्रत्येक माणसाने केली पाहिजे. शेवटी समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आपण काम करतोय हे सुद्धा विसरता कामा नये.
जे शिबिर चालू झालं, ग्रामीण भागातील गरीब गरीब जे लोक आहेत, शेतकरी आहेत, महिला आहेत, त्याकरता असं उपयुक्त असणारं आयोजन करणारं फक्त एकच आमदार आतापर्यंत तरी कोणी केलं नाही. ज्यांनी केलं त्यांचं आमदार साहेबांनी केलेलं आहे, राहुल पाटील साहेबांनी. आम्ही तर एक नाम मात्र आहे, पण टोटल जे करायचं काम ते आमदार पाटील साहेबांनी केलेलं आहे. ग्रामीण भागातील सगळ्या जे पैसे खर्च करू शकत नाहीत, दवाखान्यात जाऊ शकत नाहीत, उपचार घेऊ शकत नाहीत, अशा सर्वसामान्य माणसाकरता त्यांचा हा मनातून केलेला स्तुत्य उपक्रम आहे.
शिबिरात अंदाजे किती लोकांनी सहभाग घेतलेला आहे?
एक हजारपेक्षा जास्त जे लोक आहेत त्यांची नोंदणी झालेली आहे, त्यांचा ते आज लाभ घेत आहेत. पिंगळी गावातील आणि जवळच्या जवळजवळ वीस खेड्यातील मुलं मुले या कॉलेजच्या उच्च उच्च कॉलेज जे सिनियर कॉलेज आहे त्या कॉलेजच्या माध्यमातून शिक्षण घेतात. त्यांच्या आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळं आज पिंगळी व जवळच्या गावातील आज तालुका प्लेसशिवाय कॉलेज नव्हतं. ग्रामीण भागातील कॉलेज आपलंच एक कॉलेज इथं केलेले साहेबांच्या प्रयत्नातून भांडून करून आणलं. त्यामुळे त्या ग्रामीण भागातील मुली, महिला की ज्या लग्न झाल्यानंतर पण आज शिकायला येतात, शिक्षण घेतात, त्यांची इच्छा पूर्ण होते. त्याकरिता आमदार साहेबांनी मनातून प्रयत्न केले, कॉलेज आणलं. एवढंच काय, परीक्षेचं केंद्र पण पिंगळीला आणून त्यांनी त्यांनी दिलं. त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातील विशेष करून महिला ज्या लग्न झालेल्या नाही झालेल्या या शिक्षण घेत आहेत. आणि आज आमदार साहेबांच्या हस्ते आमच्या गावातील जी B S C graduation complete झालेली मुलगी आपल्या कॉलेजची, तिचा सत्कार साहेबांच्या हस्ते आज करण्यात आला. आज खऱ्या अर्थानं शिक्षणाचं सुरुवात झाली की आज ग्रामीण भागातील मुलगी की जे एक पैसा न खर्च करता शिक्षण घेऊ शकते, स्वतःचं भविष्य ती उज्ज्वल करू शकते.